स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क माझं राज्य पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील पाच लाख रुपयांच्या जबरी चोरी प्रकरणातील मुख्य आरोपी किशोर बाबराव वाकोडे याला अंबड गुन्हे शाखेनं अटक केली हा आरोपी अनेक दिवसांपासून फरार होता एक डिसेंबरला पिंपळगाव बसवंत येथील व्यापाऱ्यावर पंचवटी परिसरात रिक्षातच हल्ला करून रोख रक्कम लुटण्यात आली होती या प्रकरणातील मुख्य आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता पंचवीस डिसेंबरला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीला पनवेल परिसरातून अटक करण्यात आली तपासात तो भद्रकाली पोलीस ठाण्यातील दंगलीच्या गुन्ह्यातही पाहिजे आरोपी असल्याचं उघड झालंय या प्रकरणी आंबड गुन्हे शाखा युनिटचे पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी अधिक माहिती दिली आज आंबड गुन्हे शाखेचं जे पथक आहे पी एस पाटील पोलीस अंमलदार बोडके दराडे आणि आमचे पोलीस अंमलदार सोनवणे निकम आणि जाधव वागुरे, वागुरे या सगळ्यांनी नवी मुंबईतून एक जो आरोपी आहे किशोर बाबुराव वाकोडे याला ताब्यात घेतलेला आहे किशोर बाबुराव वाकडे वाकोडे हा पंचवटीतल्या ऑटो रिक्षाच्या रॉबरी मधील पाहिजे आरोपी होता आणि मुख्य आरोपी आहे गेल्या तीन दिवसापासून त्याच्या मागावर होते यापूर्वी एक आरोपी तीन दिवसापूर्वी पोलीस स्टेशन पंचवटीच्या ताब्यात दिलेला आहे किशोर वाकोडेवर एकूण डझनभर गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर बारा गुन्हे दाखल आहेत सहा सरकारवाडा दोन अंबड पोलीस स्टेशन एक पंचवटी आणि तीन भद्रकालीचे तो गेल्या काही दिवसापासून फरार होता त्याच्यावर तडीपारीची कारवाई झालेली आहे आणि भद्रकालीच्या एका खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात तो पोलिसांना पाहिजे होता त्यानंतर पंचवटीच्या गुन्ह्यात पाहिजे होता त्याला नवी मुंबई उलवे इथून आमच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे सदर आरोपीवर खून खुना, खुनाचा प्रयत्न त्याचप्रमाणे रॉबरी घरफोडी चोरी शस्त्र बेकायदेशीर शस्त्र वापरणे असे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत अत्यंत शिताफेने आणि शिस्तबद्ध पद्धतीने आमच्या टीमने त्याला आज ताब्यात घेतले सदर आरोपी हा गुन्हे केल्यानंतर उज्जैन येथे फरार झाला होता त्याच्या मागावर पोलीस गेले होते परंतु तिथे काय मिळून ना आला नाही त्यानंतर आरोपीला सुगावा लागल्यानंतर तो कर्नाटक राज्यात गेला कर्नाटक राज्यात त्याने दोन तीन शहरांमध्ये तो फिरला परंतु त्या ठिकाणी आम्हाला तो मिळून ना आला नाही शेवटी त्याचा माग काढत आम्ही आमची टीम ही नवी मुंबईला उलवे येथे पोहोचली उलवे येथे वाळगाव आहे वाळगावात तो एका चाळी लपून बसला होता तर त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि आता त्याला पुढच्या सध्या आरोपीला पुढील तपासासाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त गुन्हे किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड गुन्हे शाखा युनिटचे पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील तसंच अधिकारी व अंमलदारांच्या पथकानं ही उल्लेखनीय कामगिरी बजावली स्वाती शेलार स्वराज्य न्यूज मराठी नाशिक